गणेश विसर्जन मिरवणूक व ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर पोलीस स्टेशनच्या वतीने जामखेड शहरात रूट मार्च व दंगा नियंत्रण प्रात्यक्षिक पार पडले. जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी सातत्याने उपाययोजना राबवण्यात येत असतात. त्याच अनुषंगानं सुरू असलेल्या गणेश उत्सव व उद्या दिनांक पाच रोजी मुस्लिम बांधवांच्या ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक चार सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजेच्या दरम्यान जामखेड पोलीस स्टेशन हद्दीतील जामखेड शहरातील गणेश विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावर रूट मार्च करण्यात आले होते.
मी पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, नेमणूक जामखेड पोलीस ठाणे. येणाऱ्या गणेश उत्सवाच्या अनुषंगाने दिनांक पाच आणि सहा सप्टेंबर रोजी गणेश विसर्जन आहे. त्यानिमित्ताने पोलीस विभागामार्फत योग्य ती तयारी झालेली असून बंदोबस्ताचं नियोजन झालेलं आहे. आज रोजी त्याच उद्देशाने रूट मार्च घेण्यात आला. रूट मार्चमध्ये जवळजवळ सहा अधिकारी, पन्नास अंमलदार, चोपन्न होमगार्ड असे अंमलदार होते. पोलीस विभागामार्फत योग्य ते नियोजन करण्यात आलेले असून जामखेडच्या लोकांनी अगदी आनंदात आणि निर्भयपणे गणेश विसर्जन करावे, कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार होणार नाही याची दक्षता घ्यावी. योग्य तो बंदोबस्त आहे, कोणीही कायदा मोडणार नाही याचं सर्व पब्लिकने कायदा हातात घेऊ नये, अशा व्यक्तीची गैर केली जाणार नाही. पोलीस विभागामार्फत योग्य ते काळजी घेण्यात आलेली आहे. आनंदात गणेश उत्सव साजरा करण्यात येतो. आजचा रूट मार्च प्रथम बीड कॉर्नर, त्यानंतर मेन मार्केट, संविधान चौक, खर्डा चौक, तपनेश्वर रोड तसेच भाजी मार्केट या विभागातून रूट मार्च घेण्यात आलेला असून दंगा काबू योजना आम्ही आयोजित करण्यात आलेली होती.